तवस्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर सेंदुराची कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. जय शिवराय मित्रांनो, मी रत्नदीप कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. इकडे बघा असाल घर आहे माझं मागे कोकणामधील, गावाला आलो आहे आणि गावाला आल्यानंतर आपल्या भावकीच्या घरी गणपती बाप्पा बसतो, तिथे चाललो आहे आता. तर बघूया गणपती बाप्पाची पूजा चालू असेल, आता बसला असेल बाप्पा, पहिलाच दिवस आहे आज. तर चला व्हिडिओमध्ये बनणार, खूप धमाकेदार व्हिडिओ असणार आहे, खूप मजा येणार आहे. इकडे बघा हा आमचा भावकीचं घर आहे, इथे गणपती बाप्पा येतो. आलो आता आपण. <laughs> हे बघा <laughs> मस्त आहे. तू कशी आहे? घरी आलो आपण. इकडे बघा मामा दादा आई वगैरे बसले, आतमध्ये पूजा चालू आहे.
रुद्र समाक्षिता मूले तंत्रस्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणापुत्रा कुर्शतु सागरा सर्वे सप्तदीपा सर्वगधरा सर्व ऋष्वेदे यजुर्वेदं सामदेव ब्राह्मणवर्ण अश्वेश्वसहिता सर्वे कलशतु सर्वाश्रिता. हे थोडं स्वतःने मोक्ष करा पाणी स्वतः प्यायचं. आत्मना मोक्षं पूजा द्रव्यार्थ सर्वप्रत्यय ओम पंचाज्ञाय विज्ञाने पावमानाय धीमती संन्याशंक प्रचोदय. चौरंगावर आपल्या उजव्या बाजूस ठेवलेल्या शंख असेल तो हातात घ्यायचा. हातात घेऊन स्नान घालायचं त्याला. हो, इथे जवळ धर, याच्यावर सोडायचं. पंचायतम बद्दन
पाटावर डाव्या साईडला कोपऱ्यावर ठेवा.
नंतर ती फुलं लावायची. त्याला गंधपुष्प लाव.
शंख इथे ठेव. शंख इथे ठेवा. ह्या साईडला ठेवा.
आपल्या उजव्या बाजू, आपली उजवी बाजू आपल्या इथे आपली स्वतःची उजवी.
इकडे आमचे कुलदैवत आहेत.
आपल्या उजवी
इकडे पूजा चालू आहे. इकडे नंतर इकडे बघा, इकडे जेवणाचा कार्यक्रम चालू आहे सर्व.
घंटा तिला हातात घ्यायचा.
मोदक करतात, मोदक मोदक करते का? इकडे बघा किती जण बसलेत मोदक करायला, सर्व येणार आहेत. तर मित्रांनो पूजा झाली आपली आणि पूजा झाल्यानंतर आपण चालत होता आरतीला. तर चला आरतीला जाऊया आणि बघूया. आरतीला सर्व आलेत, तर आरती चालू होईल आता. वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. नखचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मोगड शोभतो भरा, रुंजुंती पोरे चरणी घागरिया. जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव. शंभूधर पीतांबर पटवर वंदना, सर कोंड वक्र तुंड त्रिनयना, आश्रमाचा वाटपाये सदना, संकष्टी पावावे निर्वावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. लव लव ते विक्राळ ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळ त्रिनेत्रे ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तके बाळा, तेथून याज निर्मावाये दुधोळा. जय देव जय देव जय शिवशंकरा व स्वामी शंकरा, आरती ओ आळू आरती ओ आळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय कर्पूर गौरा भोळा नयने वेशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या बाळा, विभूतीचे उधन चितकंठाने ऐसा शंकर शोभे वनमावे गळा. जय देव जय शिव शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओ आळू आरती ओ आळू तुझ कर्पूर गौरा. जय देव. दैवी दंत सागर मंथन केले, त्या माझे अवचित स्थापले, ते स्वासुरपान प्रसन्न केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा व स्वामी शंकर, आरती ओ आळू आरती ओ आळू तुझ कर्पूर गौरा. जय देव. व्याघ्रांबर फणीवर नंदर मदनारे, पंचांग मणिमोहन वक्षी शतकोटीचे बीज वाचे उच्चारे, रघुटेक रामदासा अंतरी. जय देव जय जय शिव शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा.
जय देव जय देव. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्ता जाना त्रिगुणे अवतार त्रैलोक्य राणा नेती नेती शब्दाने अनुमान सुरवर मुनी योगी समाधानी ध्यान. जय देव सद्गुरु दत्ता. आरती ओवाळीत हरले भवचिंता. जय देव जय तरी तू एक दत्त अभाग्यासे कैसे कले मात पराई परतली तुझ कैचा येत जन्मा मरणाचा पुरलासे अंत. जय देव जय देव जय. आरती ओवाळीत हरले भवचिंता. जय देव जय जय. कोणी उभा टाकला सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला जन्मा मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय सद्गुरु दत्ता. आरती ओवाळीत हरले भवचिंता. जय देव जय देव दत्त दत्त. ऐसे लागले ध्यान हरपले मन झाले उन्मन नेतुपणाची झाली बोलवण एका जनार्दनी श्री दत्त ज्ञान. जय देव जय सद्गुरु दत्ता. आरती ओवाळीत हरले भवचिंता. जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन मने नम. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उभे नको गुणवंता अनंता रघुनायका मा गणेश आता. कैलास राणा शिवचंद्र मोरी महेंद्र माता मुकुटेधारी तारण्य सिंधू भवदुःखहारी तुझवेन शंभो मदगुणधारी. मोरया मोरया मंगळकारी तुझीच सेवा करता येतारी. अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा तुझा.
मंडळाय माझे त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक त्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु.
सर्वदा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
त्याला टेस्ट करायला पण नाही ना, पूर्ण कट मारावं लागतंय तर ते पुढं कनेक्शन मग पुढे पुढे हे आहे, त्याला लॉक आहे पूर्ण. हा.
तर मित्रांनो, पहिल्या दिवशी बसलेला आपला गणपती बाप्पा, या गणपती बाप्पाची केलेली आरती आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू तर पुढच्या नवीन एका धमाकेदार ब्लॉगमध्ये. चला आतासाठी बाय बाय. जय भवानी, जय शिवराय.